रेल्वे प्रवाशांवर झालेल्या हल्ल्यात जखमी युवकाचा मृत्यू, नातेवाईकांचा आक्रोश. जोधपूर चेन्नई रेल्वेत प्रवाशांच्या भांडणातून नंदुरबार रेल्वे स्थानकावर दोन राजस्थानी प्रवाशांवर स्थानिक 8 ते 10 प्रवाशांनी जीवघेणा हल्ला केला. यामध्ये चाकूनी वार करण्यात आले. या घटनेत दोन प्रवासी गंभीर जखमी झाले होते. जखमी प्रवाशांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान एका प्रवाशाचा दुर्दैवी अंत झाला. सुमेर सिंग असे मृत्यू झालेल्या प्रवाशाचे नाव आहे. मृत्यू झाल्यानंतर नंदुरबार जिल्हा रुग्णालयात नातेवाईकांनी गर्दी केली. दरम्यान या घटनेमध्ये 8 ते 10 आरोपी असून या आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बसण्याच्या वादातून घडली असल्याचे निदर्शनास आले आहे. आरोपी निष्पन्न झाले असून त्यांना लवकरच अटक करण्यात येईल, असे लोहमार्ग पोलीस विभागाचे उपविभागीय अधिकारी सूर्यकांत बांगर यांनी सांगितले.
याच्यात हकीकत अशी आपल्याला फिर्यादीने सांगितलेली आहे की फिर्यादी, त्याचे तीन भाऊ आणि आणखी त्याच्या गावातले दोन लोक हे काल चेन्नईवरून त्याच्या गावाकडे जोधपूरकडे ट्रेनमधून प्रवास करत असताना भुसावळला एक अनोळखी इसम त्यांच्या गाडीमध्ये जनरल बोगीमध्ये प्रवास करत होते. गाडीमध्ये बसला आणि तिथं त्याची काहीतरी जागेवरून बसण्यावरून काहीतरी वादावाद झाली आणि मग त्याच्यातला जो आरोपी आहे त्या आरोपीने <clears throat> काही लोकांना नंदुरबार स्टेशनवर बोलवलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि नंदुरबार स्टेशनवर त्यांना बोलवल्यानंतर त्यांनी त्यांच्याशी मारामारी केली आणि त्याच्यातल्या एका आरोपीने चाकू त्याच्यात मारलेला आहे फिर्यादीच्या लहान भावाला आणि तो चाकू त्या पायाला पाठीमागच्या साईडने लागल्यामुळे अति रक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि फिर्यादी देखील त्यालाही लागले, पण त्याला किरकोळ चाकू लागलेला आहे.
दरम्यान आरोपींना जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, असे मृत युवकांच्या परिवारातील लोकांनी सांगितले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.